लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगर तालुका हद्दीमध्ये एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह गळा आवळून खून केल्याच्या अवस्थेमध्ये आढळला होता. तर या घटनास्थळाची जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पाहणी केली. स्थानिक गुन्हे शाखेचे विविध पथकं तयार करून आरोपींचा शोध घेण्यासाठी पाठवलं गेलं. तर घटनेच्या पाचव्या दिवशी बेवारस दुचाकी आढळून आली होती. त्या दुचाकीच्या आधारे मृतकाचं नाव सुनील काळे, राहणार संभाजीनगर असं असल्याचं निष्पन्न झालं. या संदर्भात सीसीटीव्हीच्या आधारे अधिक तपास केला असता कुशाल सिंग रविराज ठाकूर हा साई दरबार हॉटेल कामगार सोबत गेल्याचं निष्पन्न झालं. त्याला आग्रा येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलं. दारू पिल्यानंतर भांडण झाल्यानं गळ्यातील रुमालानं गळा आवळून खून केल्याची कबुली आरोपीनं दिली आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे.
नगर तालुका हद्दीमध्ये सतरा तारखेला एक अज्ञात इसमाचा गळा आवळून खून केलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह चास शिवारामध्ये मिळून आलेला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस आयुक्त राकेश ओला सर यांनी आम्ही व्हिजिट केलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Wagh हे काम करत होते. सतत प्रयत्न केल्यानंतर पाचव्या दिवशी एक बेवारस मोटरसायकल मिळून आलेली होती. त्या बेवारस मोटरसायकलच्या आधारे मृतकाचे नाव सुनील काळे, राहणार कुंभेफळ, जिल्हा संभाजीनगर असं असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याप्रमाणे मृतकाची ओळख पण पटलेली होती. त्यानंतरही पथकांनी सातत्याने पूर्ण रोडचे साधारण नेवाशापासनं सुप्यापर्यंत, सुपा टोल नाका येथेपर्यंत सातत्याने C C T V footage check करून त्या आधारे या गुन्ह्यामध्ये खुशाल सिंग रवी रविराज सत्यप्रकाश नाईक ठाकूर हा हॉटेल साई दरबार इथे काम करणारा इसम असल्याचं व हा त्याच्यासोबत गेल्याचं निष्पन्न झालेलं होतं. त्याच्या आधारे त्याला <clears throat> त्याचं मूळ गाव आग्रा येथून पथकाने ताब्यात घेतलं आहे. पथकाने ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस करता त्यांच्या दोघांमध्ये भरपूर दारू पिल्यानंतर दोघांमध्ये भांडण झाल्यानंतर त्याने मृतकाच्या गळ्यात बांधलेला रुमालानेच त्याचा गळा आवळून खून केल्याबाबत कबुली दिलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या अथक प्रयत्नानंतर हा गुन्हा उघडकीस आलेला आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण Momable I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.